लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कारागृहातील वादातून एका गुन्हेगारानं दुसऱ्याला धडा शिकवण्यासाठी त्याच्या परिसरात वाहनांची जाळपोळ करण्यासाठी वीस हजाराची सुपारी दिल्याचं तपासात उघड झालंय. या प्रकरणी भद्रकाली पोलिसांनी शनी शिंगणापूर येथून तीन तर सिडकोतून दोन संशयितांना अटक केली आहे. दरम्यान जुन्या नाशिकात दहशत पसरवण्यासाठी सुपारी देऊन जाळपोळ केल्याची कबुली पोलिसांनी दिलेली आहे. मुख्य सूत्रधाराचा शोध अद्यापही सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. जुन्या नाशकात गुरुवारी सोळा मे रोजी तीस वाहने पेटवून देतानाच काही घरे पेटवण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलेला होता. यात अकरा वाहने जळून खाक झाली. या प्रकरणी पोलिसांनी जाळपोळ प्रकरणातील मुख्य संशयितावर कारागृहात एमडीच्या गुन्ह्यात असलेल्या संशयितांना panchvati तील एका गुन्हेगारावर हल्ला केलेला होता आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी या सराईतांना पाच संशयितांना वीस हजाराची सुपारी देत वाहनांची जाळपोळ केली. या प्रकरणी शनी शिंगणापूर येथून सनी गावडे, प्रशांत फड, प्रवीण कराटे या तिघांना अटक केलेली आहे. चौकशीत विजय लोखंडे, आकाश साळुंके यांची नावे समोर येताच त्यांना नाशिकमधून ताब्यात घेण्यात आलंय. यातील आकाश हा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. वाहन जाळपोळ करण्याचे चेहरे झाकलेले होते आणि वाहनावर नंबर प्लेट नसल्यानं संशयितांचा माग काढण्यात पोलिसांना अनेक अडचणी येत होत्या. भद्रकाली परिसरातून panchvati, द्वारका, जुने नाशिक, सारडा सर्कल, खडकाळी, दुधबाजार, मेन रोड या रस्त्यावरील सीसीटीव्हीची तपासणी केल्यानंतर संशयिताच्या दुचाकीचा माग काढण्यात पोलिसांना यश आलं आणि या वर्णनाच्या आधारे पथकानं खबऱ्याचे जाळे लावत त्यांना ताब्यात घेतलंय. संजय परमार, nashik news, Nashik.